ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार. काय सांगणार, उद्या पनवेल महान पनवेल विधानसभेचं मतदान आहे, त्याबद्दल भारतीय जनता पार्टीची काय तयारी आणि कशा पद्धतीने निवडणुकीला समोर जातात आपण?
ते निवडणुकीला आता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारी सारी मंडळी ही स्वतःहून जाऊन या ठिकाणी माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेबांना चौथ्यांदा आमदार करणार आहेत आणि यांचा चौकार होणार आणि बाळाराम पाटलाचा हॅट्रिक होणार यांच्या विरुद्ध पाडण्याची. त्यामुळं या ठिकाणी जो वातावरण आहे तो पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे गट असतील किंवा अजितदादा गट असेल, हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी, आर पी आयचा गट आहे, हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जोमाने काम करतायत. आणि कामोठा असेल, खारघर असेल किंवा हा पनवेल परिसर आहे, या याच्यामध्ये कुठेही विरोधक आम्हाला दिसत नाही आहेत आणि बहुमताने या ठिकाणी आमचा विजय होणार आहे.
शिवसेनेच्या उमेदवार लीना दरड यांनी एक बाळाराम पाटील समोर आपल्यासमोर एक आव्हान उभं केले आहे, याबद्दल आपल्याला काय वाटतं, हे आव्हान आहे की काय आहे?
ते आव्हान वगैरे हे काही नाही आहे, लक्षात घ्या का त्या काहीतरी त्यांचा राजकीय हेतू किंवा राजकीय त्यांची जी महत्वाकांक्षा आहे त्यासाठी ते उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे आहेत. प्रत्येक ठिकाणी मुद्दे हे राजकारणामध्ये असतात. सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध काहीतरी आपलं बोलायचं आणि आपलं अस्तित्व निर्माण करण्याचं या प्रत्येक ठिकाणी चालतं. परंतु या ठिकाणी जे कार्यकर्त्यांचा जो या ठिकाणी आपण जर बघाल, खारघर असेल, कामोठा असेल, पनवेल असेल, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचं इतकं मोठं सा-, हे, पसरलेलं आहे झालं की त्याच्यासमोर हे इतर जे तुम्ही जसं बोलताय का उबाठा गट आहे किंवा शेतकरी कामगार पक्ष आहे, हे का टिकताना या ठिकाणी दिसत नाही. ग्रामीण भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाची जी परिस्थिती आहे ती आहे, परंतु शहरी भागामुळं शेतकरी कामगार पक्षाचं इथे आता टिकणं हे आता पॉसिबल राहिलेलं नाही. विधानसभे ग्रामपंचायतीपुरतं तर ठीक आहे, पण विधानसभा किंवा लोकसभेला या मोठ्या इलेक्शनमध्ये शेतकरी कामगार पक्ष इथे तग धरू शकणार नाही आता, आणि त्यामुळं बाळाराम पाटील हे बहुमताने पडणार आहेत.
आमदार प्रशांत ठाकूर, आपले नेते आमदार प्रशांत ठाकूर गेले तीन टर्म आमदार होते, तरी पण पनवेलच्या काही समस्या सु-, सुटल्या नाहीत, जसे पाणी समस्या, लाईट समस्या आणि इतर अशा भरपूर समस्या आहेत, त्या का नाही सुटल्या आतापर्यंत?
नाही, समस्या ज्या ठिकाणी या ठिकाणी बाहेरून येणाऱ्यांची जी वस्ती म्हणजे लोक या ठिकाणी न्यू मुंबईमध्ये राहायला येत आहेत, त्यामुळं येणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीचं जे तुम्ही जसं बोलताय पाणी, पाण्याचा डिमांडही वाढतोय.
लोकांना सप्लाय जी आहे ती वाढलेली नाही, डिमांड वाढतोय आणि सप्लाय वाढण्यासाठी जे प्रयत्न आहेत ते झालेले आहेत. मी तुम्हाला सांगतो, दोनशे एम एल डी पाणी हा पनवेल महानगरपालिकेला मिळणार आहे, तसे प्रकारचं बोलणं चालू आहे आणि एक साधारण सात आठ महिन्यामध्ये हे आपल्याला या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सुटलेला दिसणार आहे.
प्रॉपर्टी टॅक्सबद्दल का हा कामोठ्यामध्ये म्हणजे पनवेल महानगर प्रॉपर्टी टॅक्स हा खूप मोठा गाजलेला आहे आणि याबद्दल आमदार साहेबांच्या विरोधात खूप नाराजी आहे. जिकडे तिकडे बघतो, हे नाराजी आपण कशी दूर केली आणि कशी दूर होणार?
नाही नाही आमदार साहेबांच्या विरोधात नाराजी असं हे बोलता येणार नाही, लक्षात घ्या.
नाही, आमदार साहेबांनी दोन वेळा स्टेटमेंट दिलं होतं की जे प्रॉपर्टी टॅक्स भरत नाही त्यांना जे जेलमध्ये टाका, विरोध करतात वगैरे, किंवा प्रॉपर्टी टॅक्स चांगला होता, याच्याबद्दल खूप जन्मजात नाराजी आहे.
कारण
आम्हाला माहिती आहे, आम्ही लोकात फिरतो त्यामुळे.
नाही, जेलमध्ये टाका वगैरे ना, कसं आहे की त्यांच्यावर कारवाई ही शासन करेल, हा शासनाचा भाग आहे, लक्षात घ्या. टॅक्स हे काय आमदार साहेबांना जमा करायचं नाहीये, हे सरकारला जमा करायचं आहे, हे शासनाला जमा करायचं आहे. आणि शासन या ठिकाणी कॉर्पोरेशन नगरपालिका चालण्यासाठी जो खर्च येतो तो शेवट प्रॉपर्टी टॅक्स किंवा इतर यांचं जे उत्पन्नाचे जे मार्ग आहेत तिकडनंच पैसे जमा होतात आणि ते शासनाकडे जमा झाले तरच आपण जे सुविधांचा आता विषय बोलतोय, सुविधा कुठून मिळणार आपल्याला? शासनाकडे पैसे जमा व्हायला पाहिजे, टॅक्सच्या रूपाने किंवा कसे पैसे जमा झाले तर तुमचे साफसफाईची कामं, गटारं, लाईट, इतर जे विषय आहेत ते मार्गी लागतील. आणि त्याच्यामध्ये सत्ताधारी, आता भारतीय जनता पार्टी सत्ताधारी आहे म्हणून त्यांच्या नावाचं ओरड चालू आहे. पण तुम्हाला मी सांगतो, ज्या वेळेला हे टॅक्स लागायचा विषय आहे त्यावेळेला या ठिकाणी ओबाडा सरकार होतं, ओबाडा सरकार होतं त्यावेळेला ओबाटाचे जे नेते होते, बबनदादा असतील किंवा बाळाराम पाटील आहेत, या लोकांनी त्यावेळेला टॅक्सला विरोध केला. मग त्यावेळेला अडीच वर्ष त्यांचं जे सरकार होतं त्यांनी शासनाकडे जाऊन का पनवेल महानगरपालिकेचे जो फंडाची तरतूद असतो ती महाराष्ट्र सरकारने करायला पाहिजे होती, तर इथल्या जनतेला त्यातून दिलासा मिळाला असता. आज महानगरपालिकेला जो फंड लागतोय तो फंड कुठून निर्माण करायचं, तर ते सरकार महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून त्यावेळेला करू शकत होते. फक्त हे विरोध म्हणून करायचं आहे, याच्यामध्ये तथ्य काही नाही, राजकारण करायचं आहे, लोकांचे प्रश्न राहिले बाजूला. आपल्याला विरोध आता तिसऱ्यांदा माननीय आमदार साहेब या ठिकाणी आमदार आहेत, चौथ्यांदा आमदार व्हायला चाललेत आणि मग त्यांच्यासाठी त्यांच्या विरुद्ध काहीतरी आपलं एक वातावरण निर्माण करायचं, करायचं काही नाही, फक्त विरोध करायचं. शेतकरी कामगार पक्षामध्ये मी देखील बरेच वर्ष काम केलेलं आहे, लक्षात घ्या. शेतकरी कामगार पक्ष हा फक्त विरोध करतो, विरोध करून कामं होत नाही, तर कामं करण्यासाठी तुम्हाला शासनामध्ये सरकारमध्ये जावं लागतो आणि लोकांचे प्रश्न मार्गी लावावे लागतात.
पनवेल पनवेल महानगर क्षेत्रात अनेक जुनी मूळ गावं आहेत जी खूप गलिच्छ, म्हणजे त्यांची मागे आपणच मला मुलाखत दिली होती माझ्या चॅनलला की मी गावात गेल्यावरती मला कसं तरी वाटतं, घाण वाटतं. अशी अनेक गावं आहेत. मी स्वतः पण गावामध्ये गेलो ना कामोठे गावात, तरी लोक मला खूप अडवतात आणि बोलतात बघा बघा आमच्या गावची काय परिस्थिती आहे. तेव्हा मला त्यांना सांगावं वाटतं की मी नगरसेवक खडा आहे, मी तर पत्रकार आहे. नाही बोलतात तुम्ही करू शकता, पण ही अशी का परिस्थिती प्रत्येक गावामध्ये?
नाही नाही याच्यामध्ये मी फक्त एवढंच बोलन की प्रशासन जो आहे तो आपलं काम व्यवस्थित करत नाही असं आपल्याला बोलतोय. ज्या ज्या ठिकाणी अशी घाण आहे, कचरा आहे, तर त्या ठिकाणी प्रशासन जो आहे, जे अधिकारी आहेत ते आपली जबाबदारी व्यवस्थित पार पाडत नाही, त्याच्यामुळे त्या ठिकाणी कचरा असतो. पण त्याच्यानंतर जे मी तुम्हाला बोलल्यानंतर जर तुम्ही बघितले असेल आता तर कामोठ्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं साफसफाई तुम्हाला दिसले असेल. त्याच्यानंतर मी इथले वार्ड ऑफिसर आणि यांच्याशी मी बोललो की या ठिकाणी घाण पडले, तिकडे घाण पडले, तिकडे घाण पडले, तिकडे लक्ष द्या. आणि त्यांनी माणसं लावून ती घाण उचलली देखील. म्हणजे पूर्णपणे घाण उचलण्यापेक्षा बऱ्या प्रमाणात काम या ठिकाणी झालेलं आहे. शेवट बोलणारा माणूस हा लागेल, प्रशासनावर थोडासा दबाव आणणं गरजेचं आहे आणि ते येणाऱ्या काळात आम्ही करू.
मग आपला दबाव नाही का? आमदार साहेबांचा दबाव किंवा आपल्या नेत्या लोकांचा प्रशासनावरती दबाव नाही का? एका फोनवरती काम होऊ शकत नाही का?
होणार ना. आता तुम्हाला मी काय बोललो, जेव्हा आपल्या आपल्या लक्षात येतो की असं असं हे दुर्लक्ष करतात तेव्हा त्यांच्यावर तो दबाव बोलण्यापेक्षा त्यांची ती जबाबदारी आहे.
आता मग महाराष्ट्र इतर गावामध्ये जर तुम्ही गेला ना तर ज्या गल्ले गल्ले आहेत ना सिमेंट कॉन्क्रीटनी बनवले आहेत. पण आपल्या म्हणजे पनवेल महाराष्ट्रात पण गाव म्हणजे कामोठे गाव का इतर गाव असेल, एकदम खरोखर मला पण वाईट वाटतं दिलीप पाटीलच्या घराकडे जाताना की खूप गलिच्छ वातावरण दिसतं, ते पेवर ब्लॉक टाकलं असं का, म्हणजे कॉन्क्रिटीकरण का नाही झालेलं?
नाही, याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं ना, आता नगरपालिका आणि सिडको, नगरपालिका येऊन जरी सात सात वर्ष झाले असले तरी त्यांचे पूर्णपणे जे डॉक्युमेंट्स पेपरचं जे काम आहे ते पूर्ण झालेलं नाही. आणि हे सगळे अधिकार जेव्हा एखादे तुम्ही आता कुठलीही नगरपालिका बोला, ही पहिल्या दोन वर्षात की चार वर्षात डेव्हलप होत नसतो. ही आता जन्माला आलेली नगरपालिका आहे, त्याच्यामध्ये टॅक्सचे मुद्दे, हे मुद्दे, ते मुद्दे अजूनही पूर्ण सॅटिस्फाय पब्लिक झालेलं नाही, सेटल झालेलं नाही. हे एक वेळा चॅनल चालू होणार, चॅनल चालू झालं की प्रत्येकाची कामं, प्रत्येकाचे प्रश्न हे एक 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 मार्ग लागणार. आणि एखाद्या तुम्ही नवी मुंबईचं उदाहरण किंवा एखाद्या उदाहरण देतात, या नगरपालिका नव्वद किती सालापूर्वी, चाळीस चाळीस वर्षापूर्वी या तीस वर्षापूर्वी अस्तित्व आलं आणि त्या इथपर्यंत यायला तीस, आता तुम्ही पनवेल महानगरपालिका आहे ती पंचवीस वर्षानंतर बघा ना, वीस वर्षानंतर बघा, त्याला वेळ पाहिजे ना. एखादा बाळ जन्माला आला म्हणजे एकदमच तो चालायला लागेल असं चालत नाही ना.
नाही नाही म्हणजे आता बघा पनवेल जी गावं आहेत सिडको मुद्दा म्हणून त्यांना काही डावल किंवा म्हणजे कॉलेज डेव्हलप करते पण आतली गावं म्हणजे दुर्लक्ष करते असं आहे का काही?
नाही, सिडको काय झालं, सिडकोवर ॲक्च्युली सिडको हे डायरेक्ट सरकारच्या ज्या ठिकाणी कुठलाही आपलं स्थानिक पॉलिटिकल नेता त्या ठिकाणी नसतो, लक्षात घ्या.
हां,
ते महामंडळ जे आहे ते डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या अधिपत्याखाली येतो. त्याच्यामुळे तिथल्या अधिकाऱ्यांवर हे दबाव किंवा त्यांना प्रेशराईज करायला कुठेतरी आपण कमी पडतो, हे मी मान्य करतो. तर सिडको ज्या मेन समस्या आहेत सिडकोमुळेच उद्भव उद्भवल्या आहेत या ठिकाणी. सिडको आपलं काम व्यवस्थित करत नाही, सिडकोचे अधिकारी व्यवस्थित कामं करत नाहीत. बरेच प्रश्न आहेत सिडकोमधले. साडेबारा टक्केचे भूखंड आज किती वर्ष झाले, आज देखील या ठिकाणचे प्रकल्पग्रस्तांना वाटप झालेले नाही आहेत. नवीन नवीन ते विषय घेऊन येतात, नवीन प्लॅनिंग घेऊन येतात, नवीन नैना घेऊन येतात. आपण जे मागची जी कामं आहेत ती अजूनही त्यांच्या माध्यमातून झालेली नाही आहेत. तर सिडकोमध्ये थोडासा सिडकोवर नियंत्रण आणण्याची गरज आहे असं मलाही वाटतंय.
कामोठेकरांना पेट्रोल पंपाची खूप गरज आहे. पेट्रोल पंप पण बांधून पूर्ण झालेला आहे, पण काही काळामुळे कारणामुळे तो अडकलेला आहे, सी आर झेड वगैरे. तर हे का अजून आमदार साहेबांनी किंवा आपल्या लोकांनी प्रयत्न का का नाही केला चालू व्हायला?
नाही, सी आर झेडचं क्लिअरन्स जे करणं आहे ते सिडकोला करणं आहे, लक्षात घ्या. जी सी आर झेडची बाउंड्रीची सेंट्रल गव्हर्नमेंटने जी बांधून दिलेली आहे सरकारने, ही पूर्ण या एरियामध्ये खाडी किंवा खारखुटी जो एरिया आहे याच्यामध्ये सी आर झेडची बाउंड्री आहे. आता एअरपोर्ट बनतोय, एअरपोर्टमध्ये सुद्धा खारखुटी हा प्रकार होता, पण त्या ठिकाणी परमिशन सिडकोने घेऊन किंवा सेंट्रल महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेऊन त्या ठिकाणी ते क्लिअरन्स केला, त्या ठिकाणी एअरपोर्ट उभारलं. त्याचप्रकारे इथे जी कामं अडलेली आहेत, पेट्रोल पंपाचा विषय आहे, काही ब्रिज अडलेत, काही रस्ते अडलेत लोकांना, तर त्याच्यासाठी सिडकोनी ते करून ते सर्व रस्ते वगैरे करून घ्यायला पाहिजेत. म्हणजे खांदेश्वर स्टेशन करणं येणारा जो रस्ता आहे सेक्टर पस्तीस मध्ये तुम्ही जे बोलताय सेक्टर एकोणीसशे मागून एकतीसला लागून तो तो देखील त्याच्यामुळे थांबलेला आहे.
हां हां,
म्हणजे बराचसा जो कामोठ्यामध्ये जे एकोणीस मधून जे लोक येतात खांदा कॉलनीतून, त्यांचा ताण त्या रोडचा कमी होणार आहे. तर तो रोड होणं गरजेचं आहे, पण तो खारकुटीवर थांबलेला आहे आणि त्याच रोडला लागून ते जो पेट्रोल पंपाचा प्लॉट आहे. परंतु हे सगळं विषय जे आहे ते सिडकोशी प्रलंबित आहेत. हे फक्त इथला स्थानिक कोणतरी आहे त्याच्या हातात काय आहे सांगा तुम्ही मला. तुम्ही आमदारांचा विषय बोलताय, आमदार आहेत किंवा नगरपालिका आहे, याच्या हातात काय आहे त्यातलं? कुठला विषय तिकडनं त्याच्या होऊ शकतो?
नाही नाही, फॉलो तरी करू शकतो ना, फॉलो.
सी आर झेडचा विषय फॉलोअप फॉलोअप सिडकोचा भूखंड आहे तो, समजून घ्या. सिडकोचा भूकंप सी आर झेड क्लिअर करणं हे सिडकोचं काम आहे.
हे तुम्ही बोलता ना, पण लोक आमदारावरती दोष देतात, बीजेपी त्यांच्यावरती दोष देतात, लोकांना हे कळत नाही ना.
होय, मी तुम्हाला तेच बोलतोय. नाही, पण लोकांना ते आपण सांगायला पाहिजे ना की भाई हे कोणाच्या हातात आहे, अधिकार कोणाकडे आहे. हा बाबा आमदाराकडे अधिकार, आमदारांनी ते अडवून ठेवलंय तर तुम्ही आमदारांना दोष द्या.
हे अधिकार सी आर झेडचे जे आहेत सिडकोच्या माध्यमातून आहेत, त्यामुळे आमदार साहेबांचा इथे काही विषय नाही. आमदार साहेब हे या ठिकाणी जनतेच्या प्रश्न सोडवण्यासाठीच बसलेले आहेत आणि ते कायदेशीर पद्धतीने प्रश्न सोडवतात.
बरं, खांदेश्वर आणि मानसरोवर स्टेशनवर पंतप्रधान आवास योजना चालू होत आहेत. भविष्यात त्या योजना चालू झाल्यावरती तिथे लोक राहायला आल्यावरती कामोठेची परिस्थिती अजून बिकट नाही होणार?
शंभर टक्के त्याच्यासाठी त्यांचं नियोजन
पण पा पाणी आताच पाणी पाणी कमी पडत आहे, नंतर पण खूप पाणी कमी.
नाही. पाण्याचा जो तुम्ही तुम्हाला मी सांगतो, पाण्या पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे, जनतेपर्यंत पोहोचलेला नाही, पण येणारे सहा सात महिन्यामध्ये जनतेपर्यंत पोहोचणार आहे. दोनशे एम एल डी पाणी हा आपल्याला पनवेल महानगरपालिकेला मिळणार आहे. आपली रिक्वायरमेंट येणाऱ्या दहा पंधरा वर्षासाठी तो कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लागणार आहे. ज्या ठिकाणी जनता वाढतोय, लोक नवीन नवीन राहायला येतात, त्यामुळे ह्या समस्या वाढत जाणार आहेत. पण त्याचा मार्ग हे माननीय आमचे नेते आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी त्याचा मार्ग केलेला आहे आणि तुम्हाला हे सात आठ महिन्यामध्ये पाण्याचा प्रश्न सुटलेला दिसेल.
बरं, अजून एक मुद्दा सांगतो तुम्हाला की कामोठेचा जो एंट्रन्स पॉईंट आहे ना तो म्हणजे खूप भयानक आहे. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस तर तिथून आतमध्ये गाडी तुम्हाला पण माहिती असेल, त्याच्यावरती पण काहीतरी प्लॅनिंग केली पाहिजे असं मला असं सगळ्या कामोठेकरांना वाटतं, मलाही वाटतं. कधी कधी मी पण तिथे अडकतो. कामोठेचा जो एंट्रन्स पॉईंट आहे ना खूप आहे. आता तुम्ही जे लोक टोल नाक्याकडून येता ना तर कमीत कमी वीस पंचवीस मिनिटं तुम्हाला आतमध्ये घुसायला लागते, एवढी बिकट परिस्थिती असते. कधी ट्राय करा जाऊन.
नाही, ते बरोबर. कामोठ्यामध्ये इंटरेस्ट तीन पॉईंट आहेत. आता सर्व लोड ह्या एकाच पॉईंटवर येतोय, समजून घ्या तुम्ही.
हो, हा मेन इंटरेस्ट आहे.
एम जे एम जी एम कडनं येणारा जो रोड आहे, खांदेश्वर स्टेशनकडे येणारा जो रोड आहे, कामोठ्यामध्ये येणारे हे तीन रस्ते आहेत. पण सर्वात जास्त काय की न्यू मुंबईकडे लोक जातात, बेलापूर, वाशी या पट्ट्यात जातात. त्यामुळे हे आपलं जे सेक्टर सहाकडनं जेव्हा आपण जातो चौतीस छत्तीसला लागून त्या रोडने जातात आणि तो संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी लोड येतोय. त्याच्यात काय मार्ग काढता येईल ते आपलं परिवहन विभाग किंवा हे सर्कल वगैरे पुढे बनवून.
नाही, तो सर्व्हिस रोड चालू केला पाहिजे पहिली गोष्ट. आणि एक जो व्यंकट हॉटेल आहे ना तिथून तो सरळ त्या हायवेला टच केला पाहिजे.
सर्व्हिस रोड तुम्ही एम जी एमचं बोलताय का?
नाही, व्यंकट समोरचा जो सर्व्हिस रोड आहे ना, हा तो चालू केला पाहिजे.
म्हणजे तो एम जी एमला एम जी एमला लागून
तर
बोलून
रुको जरा, चालू आहे, बाईट चालू आहे, बाद में बात कर. बरं ठीक आहे. शेवटचा प्रश्न आहे की तीन वेळा आमदार साहेब निवडून आले, हॅट्रिक मारली, आता परत चौथ्यांदा उतरत आहे तर
विधानसभेला आमदार साहेबांचा चौकार होतोय आणि जिंकण्याचा चौकार होतोय आणि विधानसभेला बाळराम पाटलाचा पडण्याचा चौकार होतोय.
हा हा
शिक्षण मतदारसंघामध्ये ते पडले.
पडले.
याच्या आधी प्रशांत दादांनी त्यांना दोन वेळा पराजित केलेला आहे.
हा
म्हणजे प्रशांत दादांच्या बरोबर पडण्याची त्यांची हॅट्रिक होणार आहे आणि आमदारकीला पडण्याची त्यांची त्यांचा चौकार होणार आहे आणि या ठिकाणी प्रशांत दादांचा आमदार होण्याचाही चौकार होणार आहे.
चौथा आहे.